श्री swamisamarth. 12 राशीनुसार पहिल्या पौर्णिमेचा प्रभाव. पहिल्या पौर्णिमेला चुकूनही देऊ नका या 5 वस्तू. नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षातील पहिली पौर्णिमा म्हणजे साक्षात लक्ष्मीला प्रसन्न करण्याची सर्वात मोठी संधी. पण तुम्हाला माहीत आहे का, आपल्या शास्त्रात असं म्हटलं की या खास दिवशी नकळत केलेल्या एका चुकीमुळे तुमच्या घरातील लक्ष्मी कायमची निघून जाऊ शकते. हो, तुम्ही बरोबर ऐकलाय. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा 5 वस्तूंबद्दल सांगणार आहे ज्या पहिल्या पौर्णिमेला चुकूनही कोणालाही देऊ नका. जर या वस्तू तुमच्या घरातून बाहेर गेल्या तर गरिबीला घरात यायला वेळ लागणार नाही. यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अर्धवट ज्ञान नेहमीच घातक असतं. पुढे जाण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ तुम्हाला रोज मिळतील. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. तुमच्या एका कमेंटने तुमच्या आयुष्यात सकारात्मकता नक्कीच येईल. त्या 5 वस्तू कोणत्या? 1. घरातील पांढऱ्या वस्तू, दूध, दही, साखर. पौर्णिमेचा संबंध चंद्राशी असतो आणि चंद्र हा पांढऱ्या वस्तूंचा कारक आहे. या दिवशी जर तुम्ही घरातील दूध, दही कोणालाही दान म्हणून किंवा उसने दिले तर तुमच्या कुंडलीतील चंद्र कमकुवत होतो आणि घरातील सुख शांती निघून जाते. लक्षात ठेवा, स्वतःच्या हक्काची लक्ष्मी दुसऱ्याच्या ओटीत टाकू नका. 2. मीठ. मिठाला साक्षात लक्ष्मीचे रूप मानले जाते. शास्त्रानुसार सूर्यास्तानंतर किंवा पौर्णिमेच्या दिवशी कोणालाही मीठ देऊ नये. यामुळे तुमच्या घरातील अन्नावरची बरकत संपते आणि कर्ज वाढण्याची शक्यता असते. 3. सुई आणि धागा. बऱ्याचदा शेजारी पाजारी सुई धागा मागायला येतात, पण पहिल्या पौर्णिमेला सुई कोणालाही देऊ नका. यामुळे नात्यात दुरावा येतो आणि घरातील सकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. 4. पैसा उधार देणे. पौर्णिमा हा दिवस लक्ष्मीचा आगमनाचा असतो. या दिवशी जर तुम्ही कोणाला पैसे उधार दिले तर ते पैसे परत मिळण्याची शक्यता कमी असते आणि तुमच्या घरात लक्ष्मी टिकत नाही. दान करणे चांगले, पण उधार देणे टाळा. 5. धान्य, विशेषतः तांदूळ. तांदूळ हे चंद्राचे प्रतीक आहे. पौर्णिमेला घरातील साठवलेले तांदूळ कोणालाही देऊ नका. यामुळे घरातील अन्नपूर्णा कोपते आणि घरात दारिद्र्य येते. 12 राशीनुसार पहिल्या पौर्णिमेचा प्रभाव.
नमस्कार मित्रांनो, केवळ 5 वस्तूंवरच नाही तर या पहिल्या पौर्णिमेचा प्रभाव तुमच्या राशीवर कसा पडणार आहे हे जाणून घेणे तितकेच महत्त्वाचे आहे. चला तर मग पाहूया तुमच्या राशीच्या नशिबात या पौर्णिमेला काय लिहिलेले आहे. मेष रास. तुमच्या राशीसाठी ही पौर्णिमा आर्थिक लाभ घेऊन येणार आहे. रखडलेली कामे मार्गी लागतील. फक्त रागावर नियंत्रण ठेवा, अन्यथा हातात आलेली संधी गमावू शकता. 2. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींना कौटुंबिक सुख मिळेल. नवीन वस्तू किंवा वाहन खरेदीचे योग आहे. लक्ष्मीची कृपा तुमच्यावर विशेष राहील. 3. मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांनी आरोग्याची काळजी घ्यावी. खर्चावर नियंत्रण ठेवा. पौर्णिमेच्या दिवशी कोणालाही उधार देऊ नका, अन्यथा पैसे अडकू शकतात. 4. कर्क रास. कर्क राशीचा स्वामी स्वतः चंद्र आहे. या पौर्णिमा तुमच्यासाठी भावनिकदृष्ट्या महत्त्वाची असेल. नवीन विचारांनी व्यवसायात प्रगती होईल. 5. सिंहरास. तुमच्या पराक्रमात वाढ होईल. नोकरीत बढतीचे योग आहे. समाजात मान सन्मान वाढेल. फक्त घमेंड करू नका. 6. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींना जोडीदाराकडून चांगली साथ मिळेल. कोर्ट कचेरीच्या कामात यश मिळेल. दान धर्म केल्यास फायदा होईल. 7. तूळ रास. तुमच्यासाठी हा काळ संमिश्र असेल. नवीन गुंतवणूक करताना सावधान राहा. कौटुंबिक वाद टाळण्याचा प्रयत्न करा. 8. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी ही पौर्णिमा अत्यंत शुभ आहे. अचानक धन लाभाचे योग आहेत. जुन्या आजारातून सुटका मिळेल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींनी प्रवासात काळजी घ्यावी. धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. मनातील इच्छा पूर्ण होण्याचा हा काळ आहे. 10. मकर रास. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना आनंदाची बातमी मिळेल. तुमची जिद्द तुम्हाला यशाच्या शिखरावर नेईल. शनेश्वराची उपासना फलदायी ठरेल. 11. कुंभरास. कुंभराशीच्या जातकांनी बोलण्यावर संयम ठेवावा. व्यवसायात भागीदारीत काम करताना कागदपत्रे नीट तपासा. 12. मीनरास. तुमच्यासाठी ही पौर्णिमा आध्यात्मिक उन्नती घेऊन येईल. मुलांकडून आनंदाची बातमी मिळेल. आर्थिक बाजू मजबूत होईल.
भक्तांनो, हे नियम साधे वाटत असले तरी त्यांचे परिणाम खूप मोठे आहे. या पहिल्या पौर्णिमेला या गोष्टी पाळा आणि मग बघा तुमच्या घरात कशी भरभराट येते. श्रद्धा आणि शास्त्र यांचा मेळ घालत आयुष्य नक्की सुख समृद्धीने भरून जाईल. तर मित्रांनो, तुमच्या राशीनुसार तुम्ही या पौर्णिमेला सावध राहा आणि सांगितलेले उपाय नक्की करा. जर तुम्हाला तुमच्या राशीबद्दल अधिक सविस्तर माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये तुमची रास नक्की सांगा. अशाच नवनवीन आणि खात्रीशीर माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.